महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र अन् सोनं काढण्याचं काम पंतप्रधान करतात, हे दुर्दैवी, पवारांचा घणाघात. राज्यातील चौथ्या टप्प्यासाठी उद्या तेरा मे रोजी मतदान होत असून अकरा मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. त्यामुळे पाचव्या टप्प्यात वीस मे रोजी होणाऱ्या मतदारसंघात आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आणि त्यातच आज रविवार असल्याने राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, मनसे प्रमुख rajthackeray, मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis या दिग्गजांच्या सभा मुंबई ठाणे परिसरात होत आहेत. मनसे अध्यक्ष rajthackeray ठाण्यात श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ सभा घेत आहेत, तर महाविकास आघाडीचे भिवंडी मतदारसंघातील उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्यासाठी शरद पवार यांची सभा झाली. यावेळी आपल्या भाषणातून शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केलं. या तालुक्यात मी अनेक वेळा आलोय. जिल्ह्याचे दोन भाग झाले असले तरी प्रश्न तसेच आहेत. मात्र गेल्या दहा वर्षात देशाचे राजकारण बदललेलं असून देशात जिथे भाजपाची सत्ता आहे तिथे परिस्थिती वाईट आहे. मोदी देशाचे पंतप्रधान, मात्र ते फक्त भाजपसाठीच काम करतात. निवडणुका येतात तेव्हा प्रधानमंत्र्यांनी काय कामे केली हे सांगणे गरजेचे असतं, मात्र ते केवळ टीका करण्याचं काम करत आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू हे निवडणुकांवेळी स्वातंत्र्यासाठी काय केले हे व काय करणार हे सांगायचे. इंदिरा गांधी, नरसिंहराव या सर्वांच्या कामाची पद्धत आम्ही जवळून पाहिली, मात्र एकच प्रधानमंत्री असे पाहिले की दहा वर्षात देशाच्या हितासाठी आणि विकासासाठी काय केलं हे सांगण्याऐवजी टीका करताना दिसून येतात. देश विकासासाठी कोणतंही धोरण मोदींकडे नाही. लोकशाही धोरणांवर घाला घालण्याचं काम मोदी आणि भाजप सरकार करत आहेत. राज्यात मुख्यमंत्री देखील टीका करण्याचं काम करत आहेत, असं म्हणत नरेंद्र मोदींसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरही शरद पवारांनी निशाणा साधलाय.
एकच प्रधानमंत्री आम्ही असे पाहिले ज्यांचं नाव नरेंद्र मोदी आहे, की यांच्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये लोकांच्या हिची भूमिका कोणती, सामाजिक आणि देशाचं ऐक्य हे मजबूत करण्याच्यासाठी आम्ही काय केलं या प्रकारचा आढावा त्यांनी घेतलेला नाही. त्यांचं भाषण ऐकलं तर त्यांच्याही भाषणामध्ये टीकाची फळी, विरोधकांच्यावर टीका, अन्य सरकारांच्यावर टीका, पत्रकारांच्यावर टीका, काही स्वतः काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी दुसऱ्याच्या टीका करण्याच्या संबंधीची भूमिका सातत्याने ते या देशामध्ये करत असतात. आणि म्हणून असा प्रधानमंत्री आज या देशाच्या समोर आहे. किती प्रश्न उभे राहिले.
Bureau report, S B N Marathi, Thane.